आंदोलन कसं भरकटतं हे आम्हाला सांगायचं. मित्रांनो, मी मनोज जरांगे पाटील यांच्या घराशेजारीच म्हणजे त्यांच्या गावात राहतोय. हा माणूस कसा समाजाची दिशाभूल करतोय, ह्यो समाजाला कसं फसवतोय हे मी आज तुम्हाला सर्व उघडं करणार आहे. कारण मी आतापर्यंत ते सगळ्याला खोटं बोलू शकते, कशी दुसऱ्याची दिशाभूल करू शकते, पण ती आमची दिशाभूल करू शकत नाही. कारण आम्ही त्यांनी एक 2011ला एक संघटना खोलली होती. त्या संघटनेमध्ये मी त्या संघटनेमध्ये संस्थापक सदस्य राहिलेलो आहे. त्या संघटना खोलल्याच्या नंतर स्वतःच्या प्रसिद्धीच्या हवापोटी स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी कोणत्याही युवकाचा कसा वापर करायचा हा मनोज जरांगे पाटलांना तंतोतंत आणि चांगला अभ्यास आहे. कारण मनोज जरांगे पाटील इतके अभ्यासू आहेत आणि इतके हे आहेत की त्यांना कोणत्या मुलाचा कुठं वापर करायचा आणि त्या मुलाचा आपल्याला कुठं फायदा होईल आणि तो फायदा झाल्याच्या नंतर त्या मुलाला कसं दूर करायचं हे मी सविस्तर सांगणार आहे. कारण 2017ला एक घटना झाली ती आमच्या बरोबर, ती कोपर्डीची घटना झाली. ती कोपर्डीच्या मुलीवर किंवा आमच्या बहिणीवर अत्याचार झालता. त्या बहिणीवर अत्याचार झाल्याच्या नंतर ह्या आजचे जे संघर्ष योद्धा म्हणतात त्या संघर्ष योद्धांनी एका हॉटेलमध्ये मिटिंग घेतली. त्या हॉटेलमध्ये मिटिंग घेतल्याच्या नंतर आम्हाला भावनिक करण्याचं काम केलं. आम्हाला सांगितलं आपल्याला एक ह्याशा ह्याशा मुलीवर आपल्याला अत्याचार झालेला आहे, आपल्याला त्या मुलीला न्याय द्यायचा आहे. आम्ही समाजाचे प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते होतो. आज बी प्रामाणिकपणे काम करतो आम्ही समाजाचं. समाज कुठं भरकटू नाही ह्यो आमचा प्रामाणिकपणे आणि मूळ उद्देश आहे. आजचं आंदोलन, कारण त्यावेळेस आम्ही सांगतो आंदोलन त्या कोपर्डीत मुलीवर अन्याय झाल्याच्या नंतर आम्हाला सांगितलं की आपल्याला त्या मुलीला न्याय द्यायचा आहे. मग न्याय कसा द्यायचा, प्रमुख मुद्दे त्यांनी हे केले, त्यांनी सगळी प्लॅन आखला. त्या मीटिंगला आम्ही कमीत कमी 10 ते 12 जण होतो. एका हॉटेलमध्ये मीटिंग घेतली होती. त्याच्यानंतर 2 वेळास आणि प्लॅन केला आणि त्याच्यानंतर ठरलं आमचं, मनोज जरांगे पाटलाचं आमचं ठरलं की आपण हल्ला करायचा, त्या त्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर हल्ला करायचा, त्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा. आणि न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही ते भावनेच्या भरामध्ये आम्ही असं म्हणलो की पाटील तुम्ही जाणताल तो शब्द आम्हाला मान्य आहे. आम्ही तो करण्याचं ठरवलं, पण आमच्या बरोबर मनोज जरांगे पाटील हे सुद्धा स्वतः होते. मी का सांगतोय तुम्हाला हे, ते कसे भावनिक करतात आणि त्याच्यातून कसे ते एकदम चालाकीने बाहेर पडतात, मी तुम्हाला एक सांगतोय. कारण का त्यांनी आम्हाला सांगितलं त्या मुलीवर, त्या आरोपीवर हल्ला करायचा. आम्हाला तिथून मढीला आणलं, मढीच्या रेस्ट हाऊसलाच ठेवलं, तिथून सांगितलं. तिथं जे आमचे 10-12 जण होते त्याच्यातून काही गळाले, कारण कोर्टामध्ये कोणत्याही न्यायालयाच्या आवारामध्ये जर एखादं मॅटर जर करायचं म्हणलं तर कुणी बी घाबरणार. पण आमच्यावर समाजाचा इतका प्रभाव होता आणि आम्हाला काहीतरी आपण ह्या समाजामध्ये जन्माला आलो तर आम्हाला काहीतरी द्यायचं हे म्हणून आम्ही करीत होतो. म्हणून आम्हाला सांगितलं की आता कुणीच नाही तर मी आणि तुम्ही चौघ जण. चौघ जण म्हणजे कोण? मी एक, हा गणेश खुने, अमोल खुने आणि राजेंद्र जराड. राजेंद्र जराड तर असा माणूस होता, तो नोकरीला होता सर, त्या व्यंकेश कंपनीमध्ये त्याला 50,000 पगार होता. त्यांना मनोज जरांगे पाटलांनी काय सांगितलं माहिती? राजू, तू जर हे केलंस ना, तुला 50,000ची काय 1 लाखाची नोकरी लावून देईन, तुझं भवितव्य मी घडीन. आणि राजूला समाजाच्या भावनेमध्ये त्याच्या भावना त्याला म्हणजे असं हे करून त्याला हे केलं आणि त्याला राजी केलं. आम्ही चौघ जण आलो, मनोज जरांगे पाटील आले, मढीपर्यंत आले. मढीमधून ह्याच्यामध्ये आलो आम्ही अहमदनगर कोर्टामध्ये. अहमदनगर कोर्टामध्ये आल्याच्या नंतर आमचा प्लॅन ठरला, त्या पद्धतीत आम्ही राहिलो. आम्ही चौघजणच्या वेगवेगळ्या साईडला थांबलो, मनोज जरांगे पाटील एका ठिकाणी थांबले. मग तुम्ही समाजाची प्रामाणिकपणे काम करतात ना, तुम्ही काय म्हणले, मी समाजाला कधीच धोका देणार नाही. जरांगे पाटील ऐका, मी तुम्हाला सत्य घटना सांगतोय आणि तुम्हाला जर मुद्दे हे खोडवता येत असले तर खोडून दाखवा. तुम्ही काय सांगितलं, आपण 5 जण आहेत. जरांगे पाटील, तुम्ही ज्या दिवशी आपला हल्ला करायचा ठरवला होता, आम्ही चार जणांनी हल्ला केला आणि तुम्ही समाजासाठी काम करणारे शिवबा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष त्या कोपर्डी अहमदनगरच्या कोर्टामधून पळ काढला आणि गावाकडे गेलात. तुम्ही संस्थापक अध्यक्ष ना, तुम्ही हमेशा काय करते माहिती का, की दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायचं काम करतात आणि त्यांचा वापर पुरेपूर करतात. त्यांनी तर आज पत्रकार परिषदमध्ये सिद्ध केलंय की माझ्यावर कोणताही गुन्हा नाही, फक्त 420चाच गुन्हा आहे. आणि 420चा गुन्हा का झाला, मी तुम्हाला आज परत हे सांगतो, 420चा गुन्हा फक्त एक झाला, ते बी फक्त एका माणसाला फसवल्यामुळं. पण मनोज जरांगे पाटलांनी एकाच माणसाला फसवलंय का आर्थिकमध्ये? नाही. मनोज जरांगे पाटलांनी कमीत कमी 10-12 जणांचे अख्खे संसार उद्ध्वस्त केले. मी त्यांचे नावासकट सांगून देतो. मनोज जरांगे पाटील एक दिवस असा होता की मनोज जरांगे पाटलाला जर बाथरूमला जरी जायचं असलं ना तरी एक मुलगा त्याच्यासाठी डबा घेऊन जायचा, डबा. त्या मुलाचा इतका प्रामाणिकपणे त्यांच्यावर जीव लावलेला माणसाला आज बर्बाद केलाय आणि तो आज लोकांच्या इथं कामाला आहे सालानी. मनोज जरांगे पाटील, तुम्ही अशी संसार उद्ध्वस्त केलेली का तुम्ही केलं हे? तुम्ही सांगता ना मी प्रामाणिकपणे समाजाशी काम करतो, तुम्ही आमचं समाजाशी आम्ही आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला आतमध्ये जायचं सांगितलं, ठीक आहे, पळून गेले. पळून गेल्याच्या नंतर तुम्ही कोर्टात आलात, आम्हाला कोर्टामध्ये आणताना तुम्ही काय सांगितलं? बाबा मी ह्याच्यासाठी बाहेर निघलो की तुम्हाला बी कुणीतरी बाहेर काढायला माणूस पाहिजे होता आणि मी आज बाहेर आहे आणि मी तुम्हाला सुखरूपपणे बाहेर काढीन, तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला कुठंच उघड्यावर पडून देणार नाही. आणि तुम्ही हे बार बार सांगितलेलं आहे, पण तुम्ही ना आमच्या परिवाराला मदत केली ना तुम्ही आम्हाला मदत केली. तुम्ही काय सांगितलं की मी तुम्हाला कुठंच उघडं पडून देणार नाही. जरांगे पाटील, ज्या वेळेस आम्ही जेलला गेलो, तुम्ही सुरुवातीला भेटल्याच्या नंतर त्याच्यानंतर 8 महिन्यांनी तुम्ही आले. तुम्ही 8 महिने आमची भेट सुद्धा नाही घेतली. तुम्ही 8 महिने होते कुठं? का नाही आले? तुम्ही कमून संपर्क नाही केला? कमून तुम्ही आमच्या घराबरोबर नाही आले, घरापर्यंत गेले नाही? तुम्ही घरापर्यंत गेले तर असे गेले की तुम्ही बोलले की मी खोटं बोलत नाही, मी तुमचं खोटं बोलणं बी सिद्ध करून देतो. जरांगे पाटील, तुम्ही कोर्टातून पळून गेले, तुम्ही घरी गेल्याच्या नंतर सांगितलं की मी पहिल्या मजल्यावरून कोर्टाच्या उडी मारली आणि मी पळून चाललोय, मग इथं पळून आलोय आणि माझा एक हात मोडलाय. तुम्ही इतकी नौटंकी केली की तुमचा हात कुठल्या तरी डॉक्टरकडे बांधला आणि स्वतःच्या गळ्यात लटकून गेलात. तुम्ही इतका आमच्या बरोबर खोटं कशासाठी? तुम्हाला स्वतः मोठं होण्यासाठीच ना. हेच मी सांगतोय, आतापर्यंत जरांगे पाटलांनी फक्त हेच केलंय आणि जे आता आता आमच्या बरोबर घडलेलं आहे हे कोणाबरोबर घडू नाही म्हणून मी प्रामाणिकपणे ही पत्रकार परिषद घ्यायचं काम आहे माझं. कारण समाज भरकटू नाही, आमच्यासारखे युवक कधी परत आणि असल्या गुन्ह्याला बळी पडू नये. कारण आमचं जिंदगी बर्बाद केली त्या माणसाने, खरंय. कारण आमचे आई वडील, आमच्याकडे पैसे नव्हते. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा, माझ्या वडिलाची की तुम्ही मुलाखत ऐकलेली असेल, वामन वाळेकर अक्षरशः ढसा ढसा रडत होते, ढसा ढसा रडत होते. येरवड्याच्या जेल पुढं रातना दिवस राहत होते. तुम्ही कधी त्यांचा विचार केला? तुम्ही म्हणतात ना मी समाजासाठी, तुम्ही समाज फक्त स्वतःला मोठं करण्यासाठी भरकटितात, तुम्ही समाजाचा फक्त वापर करतात. आणि लय मुद्दे आहेत माझ्याकडे. काय करणार, आमची आग आहे आग. त्या माणसाने आमचे संसार बर्बाद केलेले आहेत. संसार काय सांगणार ह्या लोकाला?
आणि त्या आज समाजाचा पूर्णपणे वापर करतोय तो, पूर्णपणे वापर करतोय. समाजाला फक्त भावनिक करायचं काम करतो तो. त्या दिवशी सांगितलं समाज एकदम बंद झाला, यायचा बंद झाला, काहीतरी नौटंकी चालू झाली त्याची. जे म्हणले ना रक्तस्राव झालाय, नाकातून रक्तस्राव झालाय, अहो रुमालाला कुंकू लावलं होत्या माणसाने. इथपर्यंत नाटक आणि समाज भावनिक केला. अरे कशासाठी करता? तुम्हाला नेता व्हायचंय ना व्हा, पण समाज भरकटू नका, समाजाची दिशाभूल करू नका. तुम्हाला काय वाटतं समाजाचा वापर करून तुम्ही मोठे होता? शिवाजी महाराजांच्या हात याला फोटोला थोडं हे झालं की हात लावता आणि समाज भावनिक करता, बस झालं. तुम्ही कधी आमचा विचार केला? कधी समाजाचा विचार केला? तुम्ही आज म्हणतात की आरक्षण आणि समाजाला दिशा देण्यासाठी, समाज पुढे नेण्यासाठी मी आंदोलन करतोय, उपोषण करतोय, तुम्ही मला साथ द्या, तुम्ही हेच म्हणतात ना. मग मला एक सांगा, तुम्ही जे उपोषण करतायत, ज्या आंदोलन करतात, आता रास्ता रोको केले, ह्या रास्ता रोकोमध्ये 17 ते 18 वर्षाच्या मुलावर गुन्हे दाखल केले, तुम्ही त्यांना दिशा दिली का त्यांची जिंदगी बर्बाद केली? शिक्षण करणारे मुलं आहेत, शिकत आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, हे पुढे चालून काय करणार आहेत? गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर कुठे नोकरी, सरकारी गव्हर्नमेंट नोकरी करता येईल ह्यांना? नाही. तुम्ही असं करून समाजाला दिशाभूल करू नका. तुम्ही समाजाची दिशाभूल करता. आणि तुम्हाला मी एक सांगतो, कोपर्डीच्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच झालं. आम्हाला सांगितलं, परत परत सांगितलं की आपल्याला समाजाचं काम करायचंय, इथून जे झालं गेलं ते विसरून जा. आमची फक्त आतापर्यंत ढाल म्हणून वापर केली त्या माणसाने, ढाल. त्याच्यावर कुठं जर संकट यायचा अंदाज असला की सांगितलं आम्हाला, मग समाजाच्या नावावर, समाजाचं खऱ्या प्रामाणिकपणे समाजाचं काम आम्ही करणार आहेत आणि आम्ही समाजाला दाखवून दिलंय, समाजासाठी आमच्यावर केसेस आहेत, तुझ्यावर काय? तू समाजाचं प्रामाणिकपणे काम करतो ना, का केसेस नाही तुझ्यावर? जे समाजासाठी काम करतेत त्यांच्यावर केसेस होतेत आणि तुम्ही केसेसला 100% घाबरतात, म्हणून तुम्ही समाजाला पुढं करतात, समाजाची ढाल करतात आणि त्यांच्या विरोधात बोललं की एकच आहे, माझ्या विरोधात ट्रॅप रचवला. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे काहीच नाही बोलायला. ट्रॅप रचवला, कशामुळे रचवत्या? जर तुम्ही खरोखरच प्रामाणिक समाजाचं काम करणार असलात, आम्ही कशाला ट्रॅप रचव आणि कशाला कोणाच्या ट्रॅप आणि कोण आहे आम्हाला ट्रॅप देणार? हा, तुम्ही प्रामाणिकपणे राहा, आम्ही प्रामाणिकपणे राहतो ना. तुमच्यावर कोणी आरोप केला की समाजाच्या आडून त्या माणसाला सांगायचं, त्या माणसावर हल्ले करायला लावायचे, त्या माणसाला पुन्हा बदनाम करायचं. 4 दिवसापासून त्यांना फक्त एक माहिती म्हणून आमच्या विरोधात मॅसेज सोडायचे काम त्याच्या कार्यकर्त्याकडून झाले. आज त्यांच्या बरोबर आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो, आज तो माणूस कोपर्डीच्या हल्ल्यानंतर आपल्या ह्याच्यानंतर आंतरवालीमध्ये जरांगे पाटलांनी उत्तर द्यावं, आता जरांगे पाटलांनी उत्तर द्यावं. आंतरवालीमध्ये ज्या दिवशी हल्ला झालता त्या दिवशी राजेश टोपे साहेब 2 वेळेस तिथं आलते का?
आल्याच्या नंतर त्यांचे कार्यकर्ता आहे, स्वतः समर्थ कारखान्याचा डायरेक्टर आहे, त्यांच्या घरामध्ये मीटिंग काय घेतली होती तुम्ही? तुम्ही म्हणजे त्याच्यात जरांगे पाटील नव्हते, पण टोपे साहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये काय झालं? तिथून बाहेर निघाल्याच्या नंतर भाषण केलं. भाषण केल्याच्या नंतर 5-6 मिनिटं किंवा अर्ध्या 5-6 मिनिटामध्ये दंगल झाली. दंगलीमध्ये दंगल व्हायच्या अगोदर त्यांचे कार्यकर्त्यांनी स्वतः मला येऊन सांगितलं की जरांगे पाटलांनी असा मेसेज दिलाय, तिथं डिपार्टमेंट आलेले, डिपार्टमेंट आले आणि इथं जर काही समजा घटना घडण्याचा अंदाज दिसला तर तुम्ही सरळ सरळ दगडफेक करू शकतात. कशासाठी? तर समाज आहे ना, समाजाच्या ह्याच्यावर फक्त आम्हाला भावनिक करायचं काम केलं. कारण आम्हाला वाटलं हा प्रामाणिक माणूस आता महाग झालेल्या चुका इथून पुढे सुधरीन, प्रामाणिकपणे समाजाचं काम करीन. पण त्यांनी तिथं बी हेच केलं, आम्हाला ढाल बनवली. अहो आम्हाला, आम्ही तर समजा पुरुष आहेत, आम्हाला ढाल बनवली, त्या माणसाने महिलाला सुद्धा ढाल बनवली. महिला बोलून घेतल्या, महिला बोलून घेतल्या आणि स्वतःला काढा बनवायला लावला. आज जे महिलाला मार बसलाय ना, याला फक्त कारणीभूत जरांगे पाटील आहे, जरांगे पाटील. कारण जर तुम्ही महिला तिथं बोलून घेत नव्हता तर महिलांना मार बसत नव्हता आणि महिलाचे डोके सुद्धा फुटत नव्हते. तुम्ही कुठपर्यंत, कुठल्या पातळीपर्यंत चालले, तुम्ही ह्याचा कधी विचार केला का? तुम्ही महिलाला पुढं करतात, महिलाला ढाल बनवतात, कधी युवकाला ढाल बनवतात आणि तुम्ही सेफ मध्ये पाठीमागं राहतात. कारण तुम्हाला स्वतःला फक्त नेता व्हायचंय, तुम्हाला समाजाचं काही घेणं देणं नाही. आणि आज बी मी असे पुरावे देतोय की हे सांगतात ना मी त्यांच्या बरोबर नाही किंवा माझा कोणत्याही राजकारणाशी संबंध नाही, माझ्या पाठीमागं कुणी नाही. जरांगे पाटील, तुम्ही 2019ला एक सभा घेतली होती आणि एका नेत्याला पाठिंबा दिलता. तुम्ही ते पाठिंबा कोणाला दिलता? राष्ट्रवादीला दिलता ना. आम्हाला सांगितलं होतं तुम्ही तेव्हापासून राष्ट्रवादीचंच काम करतात. आज बी तुमच्या आंदोलनामध्ये जितकेही लोक आहेत, जितकेही लोक, कुणी असा एक बी माणूस दाखवा की इतर पक्षाचा आहे, टोटल राष्ट्रवादीचे, टोटल राष्ट्रवादीचे. त्यांचा आजपर्यंतचा इतिहास आहे, जितके बी आंदोलन झाले तेवढे राष्ट्रवादीच्याच गावात झाले. तुम्ही का दुसऱ्या गावामध्ये आंदोलन घेऊ शकले नाही? कारण तुम्हाला माहिती, इकडे जर दोन फळी असली तर इथं भांडफूट होऊ शकती, म्हणून तुम्ही फक्त राष्ट्रवादीच्याच गावात आंदोलन केले. तुम्ही राष्ट्रवादीला सपोर्ट करतात आणि तुमच्या पाठीमाग मी 100% पुराव्यानिशी सांगतो की शरद पवार साहेबांनी आणि टोपे साहेबांनीच हात दिलेला आहे आणि तुम्ही त्याच्याशिवाय इथपर्यंत पोहोचू शकत नाही. तुम्ही फक्त समाजाची ढाल करता आणि समाजाचा वापर करून घेता.